नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दार्शनिक एमपीएससीच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मी अक्षय कदम. या दार्शनिक एमपीएससीच्या सदाशिव पेठ, पुणे येथील ऑफलाईन सेंटरमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे नीतिशास्त्र तसेच निबंध व भारतीय समाज या विषयांची ऑफलाईन बॅच. तर तुम्ही ही बॅच का जॉईन करावी? कारण गेली 10 वर्ष मी दिल्लीतील विविध कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये यूपीएससीच्या विद्यार्थ्यांना नीतिशास्त्र, निबंध, भारतीय समाज या विषयांचं मार्गदर्शन करत आलो आहे आणि माझ्या याच स्पेशलायझेशनचा आणि अनुभवाचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. या बॅचमध्ये जे पण कंटेंट डिलिव्हर केलं जाईल आणि ज्याही नोट्स दिल्या जातील या सर्व यूपीएससी दर्जाच्याच असतील. तसेच ही बॅच किमान 3 महिने असेल आणि ज्यामध्ये 150 our class discussion मधून नीतिशास्त्र पेपरचं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हरेज करून घेतलं जाईल. त्याचबरोबर नीतिशास्त्र पेपरच्या विविध टॉपिक्सवर डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करून घेतली जाईल आणि या आन्सर रायटिंग प्रॅक्टिसमध्ये माझा भर हा यूपीएससीने विचारलेल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवर असेल आणि त्याचबरोबर जे करंट अफेअरमधील महत्वाचे मुद्दे आहेत त्यावरही इथिक्स पेपरमध्ये आन्सर रायटिंग करून घेतलं जाईल. त्याचबरोबर यूपीएससी गाईड या प्रतिष्ठित प्लॅटफॉर्मने पब्लिश केलेलं माझं नीतिशास्त्राचं पुस्तक तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल आणि त्याचबरोबर क्लासरूममध्ये तुम्हाला ऑफलाईन नोट्स आणि आन्सर डिक्टेशन ही मिळेल. सो या बॅचच्या अधिक माहितीसाठी तुम्ही जॉईन करा माझा टेलिग्राम चॅनल दार्शनिक MPSC by Kadam sir, link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि त्याचबरोबर जी मुलं ऑनलाईनमध्ये नीतिशास्त्राचं कोचिंग करणार आहेत त्यांनी डाउनलोड करा माझं ॲप दार्शनिक MPSC. आता तुम्ही प्रिलिम मधून फ्री झाला असाल तर मेन्ससाठी नीतिशास्त्र पेपर, निबंध पेपर अत्यंत महत्वाचे आहेत आणि हे स्टॅटिक पेपर असल्यामुळे याच्यावर कमांड मिळवणे हे तुम्हाला कधी फायद्याचे ठरेल. डझंट मॅटर तुमचा प्रिलिमचा रिझल्ट काय आहे. सो भेटूयात दार्शनिक एमपीएससीच्या ऑफलाईन सेंटरमध्ये. Thank you.